Sanatan Shastraच्या या भागात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण अनेकदा आपल्याच विचारांमध्ये किंवा भावनांमध्ये अडकून पडतो, नाही का? म्हणजे कामावर लक्ष लावायचा प्रयत्न करतोय, पण मनात काहीतरी वेगळंच सुरू असतं. कुणाशी तरी बोलता बोलता अचानक जुनी गोष्ट आठवते आणि राग येतो. असं वाटतं की आपलं मन आपल्या ताब्यातच नाहीये. जणू काही आपल्या आतला रिमोट कंट्रोल दुसऱ्याच कोणाच्या तरी हातात आहे. पण शास्त्रानुसार या रिमोट कंट्रोलची मास्टरकी आपल्या आतच आहे. आज आपण त्याच मास्टरकीबद्दल बोलणार आहोत. अटेन्शन, अवेअरनेस, प्रेझन्स हे शब्द आपण अगदी सहज वापरतो. पण शास्त्रानुसार या चेतनेच्या तीन वेगवेगळ्या पातळ्या आहेत. अवधान, साक्षीभाव आणि आत्मनिष्ठा. यांच्यातला फरक समजला तर आपल्या आतलं जग अनुभवण्याची पद्धत कायमची बदलू शकते. चला तर मग हा आतला प्रवास एकत्र सुरू करूया. सुरुवात अवधान किंवा एकाग्रतेने करूया. म्हणजे अटेन्शन. आपण नेहमी म्हणतो लक्ष दे किंवा पे अटेन्शन, पण ही शक्ती इतकी चंचल का असते? आजच्या डिजिटल युगात तर आपले लक्ष पाच सेकंदही टिकत नाही. असं का होतं?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला आहे. अवधान हे अ, मुळातच चंचल आहे, कारण ते मनाचं आणि बुद्धीचं एक साधन आहे. ते एक टॉर्च किंवा स्पॉटलाईट सारखं आहे.
टॉर्च?
हो, ज्याप्रमाणे आपण टॉर्च एका वेळी एकाच गोष्टीवर टाकू शकतो, त्याचप्रमाणे अवधान एकावेळी एकाच विचारावर, कामावर किंवा स्क्रीनवर केंद्रित होतं. योगसूत्रानुसार योगश्चित्त वृत्ती निरोध म्हणजे चित्ताच्या वृत्तींना रोखणं. तर अवधान हे मनाला तात्पुरतं एका वृत्तीवर स्थिर करण्याचं काम करतं.
अच्छा, म्हणजे हे एका स्नायूसारखं आहे का, ज्याला सतत ताकद लावावी लागते आणि त्यामुळे ते थकून जातं?
अगदी बरोबर. म्हणूनच त्याला प्रयत्न आधारित म्हटलं आहे. लक्ष द्या, या सूचनेतच एक प्रयत्न दडलेला आहे की नाही?
हो, खरंय.
आणि म्हणूनच जेव्हा एखादी तीव्र भावना, जसं की राग किंवा भीती, लाटेसारखी येते, तेव्हा हा अवधानाचा छोटा दिवा विझून जातो. तो त्या लाटेत वाहून जातो, कारण त्याचा मूळ स्रोत मन आहे, जो स्वतःच अस्थिर आहे.
ठीक आहे. म्हणजे अवधान ही एक मर्यादित आणि थकणारी शक्ती आहे. मग या पलीकडे काही आहे का? काहीतरी अधिक स्थिर, अधिक शांत? तुम्ही साक्षी भाव किंवा अवेअरनेसबद्दल बोललात, तो यापेक्षा कसा वेगळा आहे?
खूप छान प्रश्न आहे. याच फरकात म्हणजे सगळं रहस्य दडलेलं आहे. जर अवधान म्हणजे अटेन्शन आकाशात फिरणारा एक ढग असेल, तर साक्षीभाव म्हणजे ते संपूर्ण आकाश.
आकाश?
हो, ते आकाश ज्यात असंख्य ढग येतात आणि जातात. आकाश ढगांमुळे बदलत नाही, ते फक्त ढगांना जागा देतं.
हम्म.
साक्षीभाव हा मनाच्याही आधीपासून अस्तित्वात आहे. तो सहज आहे, प्रयत्न विरहित आहे. त्याला कुठे केंद्रित करावं लागत नाही. तो आधीपासूनच सर्वत्र आहे.
वा, म्हणजे आपण साक्षीभाव तयार करत नाही, तो आधीपासूनच आहे. जसं ढग आले काय किंवा गेले काय, आकाश तिथेच असतं.
अगदी तसंच. बृहदारण्यक उपनिषदात एक सुंदर सूत्र आहे, द्रष्टा द्रष्टेर न पश्येह. अर्थात जो पाहणारा आहे त्याला पाहिलं जाऊ शकत नाही.
द्रष्टा द्रष्टेर न पश्येय.
तो अंतिम साक्षी आहे. याला सोप्या भाषेत समजून घेऊया. जेव्हा तुमचं लक्ष लागत नाही आणि तुम्ही स्वतःला म्हणता, अरे माझं लक्ष विचलित झालं, तेव्हा हे जाणणारा कोण आहे?
हम्म, बरोबर. कोणीतरी आहे जे हे पाहतोय.
अगदी. ज्याला हे कळतं की लक्ष विचलित झालं आहे, तोच साक्षीभाव आहे. तो विचारांच्या आणि भावनांच्या पलीकडे असतो. म्हणूनच ऋषीमुनी म्हणतात, विचारांशी लढू नका, त्यांना फक्त पहा.
कारण तुम्ही विचार नाही.
तुम्ही त्या विचारांना पाहणारे आकाश आहात.
हे ऐकूनच खूप शांत वाटते. म्हणजे एक आहे चंचल ढग, जे झालं अवधान, आणि दुसरा आहे स्थिर आकाश, म्हणजे साक्षीभाव. मग तिसरी संकल्पना आत्मनिष्ठा किंवा प्रेझेन्स ही कुठे येते? ही अजून वेगळी पातळी आहे का?
नाही, ही पातळी नाही, तर आपलं मूळ स्वरूप आहे. जेव्हा साक्षीभाव म्हणजे ते आकाश सहजपणे स्वतःतच स्थिर होतं, जेव्हा त्याला ढगांची ये-जा विचलित करत नाही, त्यालाच आत्मनिष्ठा किंवा स्थितप्रज्ञता म्हणतात.
अच्छा.
ही कोणती अवस्था नाही जी येते आणि जाते, तर ती आपलं मूळ घर आहे. जेव्हा मी विचार करणारा किंवा मी भावना अनुभवणारा ही ओळख गळून पडते.
म्हणजे कर्तेपणाचा भावच नसतो.
बरोबर. श्रीमद भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, स्थितप्रज्ञास्तो दुच्यते. जो आत्म्यातच रममाण आहे, जो आत्म्यातच तृप्त आहे, तो स्थितप्रज्ञ.
हम्म.
आत्मनिष्ठेमध्ये कृती सहजपणे घडते, पण कोणताही मानसिक कोलाहल नसतो. भावना येतात, पण त्या तुमच्यावर स्वार होत नाहीत. जसं समुद्राच्या पृष्ठभागावर लाटा येतात जातात, पण खोलवरचा समुद्र शांतच असतो.
शांतच असतो.
आत्मनिष्ठा म्हणजे ती खोलवरची शांतता.
ठीक आहे, आता चित्र थोडं स्पष्ट होतंय. पण या तिन्हींना एकत्र कसं पाहायचं? समजा मी गाडी चालवत आहे, तर तिथे या तिन्ही गोष्टी कशा काम करतात?
उत्तम उदाहरण आहे. गाडी चालवताना तुमचं अवधान कुठे असतं?
रस्त्यावर, सिग्नलवर, आजूबाजूच्या गाड्यांवर.
बरोबर. ही ती टॉर्च आहे. त्याचवेळी मी गाडी चालवत आहे ही जी एक सौम्य जाणीव पार्श्वभूमीला असते.
हो, असते.
तो तुमचा साक्षीभाव आहे. तो तुमच्या अवधानाच्या हालचालीलाही पाहतो. आणि जर त्या क्षणी तुमच्या मनात भूतकाळाचा किंवा भविष्याचा कोणताही विचार नसेल, तुम्ही फक्त त्या चालवण्याच्या क्रियेशी एकरूप झाला असाल, सहज आणि शांत.
तर ती आत्मनिष्ठा.
तीच आत्मनिष्ठा.
तर थोडक्यात सांगायचं तर अवधान करतं, साक्षीभाव पाहतो.
आणि आत्मनिष्ठा फक्त आहे.
अगदी. हा फरक खूप सूक्ष्म पण खूप महत्वाचा आहे. पण या लोकांचा हमखास गोंधळ होत असणार. सगळ्यात मोठा गैरसमज कोणता आहे असं तुम्हाला वाटतं?
हो, नक्कीच होतो. सर्वात मोठा गैरसमज म्हणजे अवधान म्हणजेच साक्षीभाव. लोक म्हणतात मी खूप अवेअर आहे, पण त्यांचा अर्थ असतो की त्यांचं लक्ष प्रत्येक लहान सहान गोष्टीकडे आहे.
ओके.
पण ही तर अवधानाची अतिसक्रियता झाली. खरा साक्षीभाव शांत असतो, चंचल नाही. अवधान हे साक्षीभावाच्या आत होणारी एक हालचाल आहे, आकाशातला ढग.
आणि आपण ढगालाच आकाश समजण्याची चूक करतो.
बरोबर. आणि आत्मनिष्ठेबद्दल, स्थितप्रज्ञ म्हणजे नेहमी गंभीर आणि कशावर तरी तीव्र फोकस केलेला माणूस असं चित्र उभं राहतं.
हो हो अगदी.
हा दुसरा मोठा गैरसमज आहे. लोकांना वाटतं की आत्मनिष्ठा म्हणजे तीव्र एकाग्रता, पण आत्मनिष्ठा म्हणजे सहजता आहे, ताणरहित अस्तित्व. तिथे कोणताही प्रयत्न नसतो. तो तीव्र फोकस नव्हे, तर सहज स्थिर राहणं आहे. जसे एखादं फूल उमलतं, त्याला प्रयत्न करावा लागत नाही, ते सहज घडतं. आत्मनिष्ठा तशी सहज आहे.
हे ज्ञान खूप गहन आहे, पण धावपळीच्या आयुष्यात याला वापरायचं कसं? म्हणजे हे सगळं फक्त सिद्धांतापुरतं मर्यादित नाहीये ना? कारण दिवसभर ऑफिस, घर, जबाबदाऱ्या या सगळ्यात साक्षीभाव आठवणंही कठीण आहे.
अजिबात नाही. उलट हे ज्ञान धावपळीच्या जीवनासाठीच आहे आणि याची सुरुवात एका महत्वाच्या सत्याने होते. आपल्याला साक्षीभाव मिळवायचा किंवा तयार करायचा नाहीये.
नाहीये.
नाही, तो आपल्याकडे आधीपासूनच आहे. आपल्याला फक्त अवधानाशी, म्हणजे आपल्या विचारांशी आणि भावनांशी असलेली आपली चुकीची ओळख, आयडेंटिफिकेशन सोडायची आहे.
चुकीची ओळख म्हणजे?
योगसूत्रात पतंजली ऋषी यालाच अविद्या म्हणतात.
अविद्या.
हो, अविद्या म्हणजे मी म्हणजे हे शरीर, मी म्हणजे हे विचार, मी म्हणजे या भावना असं मानणं. मला राग आला असं जेव्हा आपण म्हणतो, तेव्हा आपण राग आणि मी यांना एकच समजतो. हीच ती चुकीची ओळख आहे.
अच्छा, आपल्याला मीला रागापासून वेगळं करायचंय.
अगदी.
मग ही ओळख सोडायची कशी? काही सोपे प्रॅक्टिकल मार्ग आहेत का जे कुणीही आजपासून वापरू शकतं?
हो, शास्त्रामध्ये अतिशय सोपे पण खूप प्रभावी मार्ग सांगितले आहेत. आपण त्यातल्या काही महत्वाच्या मार्गांवर बोलूया. पहिला आणि सर्वात सोपा मार्ग आहे भाषेत बदल.
भाषेत बदल?
हो, आपण नेहमी म्हणतो मला राग आला आहे किंवा मी दुखी आहे. याऐवजी मनातल्या मनात असं म्हणून पहा, शरीरात रागाची संवेदना जाणवत आहे किंवा मनात दुःखाचा विचार उमटत आहे.
म्हणजे मला राग आला ऐवजी राग पाहिला जात आहे. हा फक्त शब्दांचा खेळ नाहीये का?
सुरुवातीला तसं वाटू शकतं, पण हा दृष्टिकोन बदलण्याचा सराव आहे.
जसं तुम्ही भाषेने स्वतःला त्या भावनेपासून वेगळं करता, तसं तुमच्यात आणि त्या भावनेत एक अंतर निर्माण होतं.
हम्म, एक स्पेस तयार होतो.
हो, आणि त्या अंतरातच साक्षीभाव जागा होतो. हे मालकी हक्क सोडण्यासारखं आहे. माझा राग नाही, फक्त एक राग.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. दुसरा मार्ग कोणता?
दुसरा मार्ग आहे शरीराचा आधार, बॉडी ॲज अन अँकर. जेव्हा मन विचारांच्या किंवा भावनांच्या वादळात अडकेल, तेव्हा आपलं सगळं लक्ष विचारांमधून काढून शरीराच्या कुठल्याही एका भागावर आणा.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, आपल्या पायांचे तळवे जमिनीला कसे स्पर्श करत आहेत, फक्त ते अनुभवा. किंवा हाताच्या तळव्यांवरील रेषा अनुभवा. कोणताही विचार न करता, विश्लेषण न करता.
पण त्याने काय होईल?
मन भूतकाळात किंवा भविष्यात धावतं, पण शरीर नेहमी वर्तमानात असतं, इथे आणि आत्ता.
हो, बरोबर. असेल आणि छातीत धडधडत असेल, तर त्या संवेदनेवर लक्ष केंद्रित केल्याने ती अजून वाढणार नाही का?
खूप महत्वाचा प्रश्न. इथेच अवधान आणि साक्षीभाव यातला फरक लक्षात घ्यायचा आहे. पॅनिक अटॅकमध्ये अवधान त्या धडधडीवर केंद्रित होऊन एक कथा तयार करतं. मला काहीतरी होतंय, हार्ट अटॅक येतोय का?
हो.
आणि ती कथा भीती वाढवते.
अगदी.
या उलट साक्षीभाव फक्त त्या संवेदनेला पाहतो, कोणतंही लेबल न लावता, कोणतीही कथा न रचता, फक्त एक संवेदना म्हणून. छातीत एक तीव्र स्पंदन जाणवतंय, इतकंच.
हे कठीण आहे.
आहे, पण सरावाने शक्य होतं. कथेला सोडून थेट संवेदनेकडे येणं ही खरी साधना आहे.
म्हणजे कथेला बाजूला सारून फक्त शुद्ध अनुभव घ्यायचा.
आणि तिसरा मार्ग कोणता आहे? यामध्ये एक शांततेचा, मौनाचा क्षण असतो. तो खूप छोटा असतो, पण तो असतोच.
त्या गॅपकडे लक्ष द्यायचं.
हो, त्या अंतराकडे, त्या गॅपकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करा.
वा, म्हणजे विचारांच्या गोंधळाकडे लक्ष देण्याऐवजी त्या मागच्या शांततेकडे लक्ष द्यायचं.
अगदी बरोबर. ते अंतर, ती शांतता म्हणजेच शुद्ध साक्षीभावाचं स्वरूप आहे. त्याला पकडण्याचा प्रयत्न करू नका, फक्त ते आहे याची नोंद घ्या. हळूहळू तुम्हाला जाणवेल की तुम्ही विचार नाही, तर त्या विचारांमधली शांतता आहात.
या सगळ्याचा सार एका प्रश्नात आहे असं तुम्ही म्हणालात.
हो, तो प्रश्न आपण दिवसातून कधीही स्वतःला विचारू शकतो. मी अनुभवाच्या आत आहे की अनुभवाला पाहत आहे? या प्रश्नाचं उत्तर नाही द्यायचं, फक्त प्रश्न विचारल्यानेच एक शिफ्ट जाणवतो.
चला, आता या सगळ्याला आजच्या जगाशी जोडूया. आज जिथे आपलं लक्ष सतत खेचलं जातंय, तिथे या तिन्हीतला फरक समजून घेणं इतकं महत्वाचं का आहे?
कारण आपल्या आजच्या नव्वद टक्के समस्या या तिन्हीच्या गोंधळातूनच निर्माण झाल्या आहेत. उदाहरणार्थ टेक ॲडिक्शन. सोशल मीडिया काय करतं?
आपलं लक्ष चोरतं.
हो, ते आपलं अवधान चोरतं आणि त्याला एका अंतहीन स्क्रोलिंगच्या चक्रात अडकवतं. आपण तासन तास रील्स पाहतो, आपलं अवधान तिथे आहे, पण आपल्याला जाणीव नसते की आपण हे का करतोय.
तिथे साक्षीभाव झोपलेला असतो.
बरोबर.
आणि ज्या क्षणी साक्षीभाव जागा होईल, त्याच क्षणी आपण फोन बाजूला ठेवू शकतो, नाही का? अरे, मी गेले वीस मिनिटं हेच करतोय. ही जाणीवच स्वातंत्र्याचा पहिला टप्पा आहे.
परफेक्ट. आता दुसरा मुद्दा घेऊया, इमोशनल ट्रिगर्स. कुणीतरी आपल्याला काहीतरी बोलतं आणि आपला पारा चढतो. इथे काय होतं?
आपलं लक्ष पूर्णपणे हायजॅक होतं.
हो, ती व्यक्ती किंवा ती घटना आपला अवधान पूर्णपणे हायजॅक करते आणि त्याला एका भावनेच्या भोवऱ्यात खेचून घेते. अवधान त्या वादळात पूर्णपणे वाहून जातं.
मग इथे साक्षीभाव कसा मदत करतो?
जेव्हा भावनिक वादळ येतं तेव्हा फक्त साक्षीभावाचं आकाशच आपल्याला स्थिर ठेवू शकतं. जर आपण साक्षीभावात असू तर आपण पाहू शकतो की क्रोध निर्माण झाला आहे, पण मी क्रोध नाही, मी त्या क्रोधाला पाहणारी आहे.
हम्म.
ही जाणीव त्या भावनेची शक्ती कमी करते. ती तुम्हाला प्रतिक्रिया म्हणजे रिॲक्शन देण्याऐवजी प्रतिसाद म्हणजे रिस्पॉन्स देण्याची निवड देते.
आणि आत्मनिष्ठा?
आत्मनिष्ठा तर कर्माच्या मुळालाच विरघळवते, कारण जेव्हा मी करता आहे हा भावच उरत नाही तेव्हा नवीन कर्म तयार होत नाही.
याचा अर्थ आपण जे ध्यान किंवा मेडिटेशन करतो त्याचाही या पातळ्यांशी थेट संबंध आहे.
हो, अगदी थेट संबंध आहे. वेगवेगळ्या ध्यान पद्धती ह्या वेगवेगळ्या पातळ्यांवर काम करतात. एकाग्रतेचा सराव जसं की त्राटक किंवा मंत्रजप हे तुमच्या अवधान नावाच्या स्नायूला प्रशिक्षित करतो, त्याला एका जागी स्थिर राहायला शिकवतो.
ओके.
माइंडफुलनेस किंवा विपश्यनासारख्या पद्धती साक्षीभावाला प्रकट करतात, ज्यात तुम्ही येणाऱ्या जाणाऱ्या विचारांना आणि भावनांना फक्त पाहता,
त्यांच्याशी एकरूप न होता.
हो, आणि मौन म्हणजे कोणतीही क्रिया न करता फक्त शांत बसणं हे आत्मनिष्ठेला, आपल्या मूळ स्वरूपाला स्थापित होण्यास मदत करते.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली. अवधान म्हणजे आपल्या मनाची टॉर्च जी आपण इकडे तिकडे फिरवतो. साक्षीभाव म्हणजे ते आकाश ज्याच्या प्रकाशात ही टॉर्च दिसते. आणि आत्मनिष्ठा म्हणजे जेव्हा टॉर्च आणि आकाश एकरूप होतात, पाहणारा आणि पाहण्याची क्रिया उरत नाही, फक्त शुद्ध अस्तित्व उरतं.
तुम्ही अगदी अचूक सारांश सांगितला आहे. आणि जाता जाता ऋषीमुनींचा एक शेवटचा संदेश लक्षात ठेवल्यासारखा आहे. अवधान ही मनाकडून उधार घेतलेली शक्ती आहे, साक्षीभाव हे आपण विसरलेलं सत्य आहे आणि आत्मनिष्ठा हे आपलं मूळ घर आहे.
मूळ घर.
हो, आपल्याला साक्षीभावात प्रवेश करायचा नाहीये, फक्त ते घर सोडून बाहेर भटकणं थांबवायचंय.
हे खूप सुंदर आहे. म्हणजे आपल्याला काही नवीन मिळवायचं नाहीये, फक्त जे आपलं आहे तिथे परत यायचं आहे. श्रोत्यांसाठी एक शेवटचा विचार. पुढच्या वेळी जेव्हा एखादी तीव्र भावना किंवा विचार मनाचा ताबा घेईल, तेव्हा मी हे कसं थांबू हा प्रश्न विचारण्याऐवजी फक्त एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा, माझा कोणता भाग हे सर्व शांतपणे घडताना पाहत आहे? या एका प्रश्नाने अनुभवात काय बदल घडू शकतो याचा अनुभव नक्की घेऊन पहा. ज्याप्रमाणे साक्षीभाव आपल्या आतल्या गोंधळावर शांतपणे प्रकाश टाकतो, त्याचप्रमाणे तुमचे लाईक्स आणि शेअर्स या विचारांवर प्रकाश टाकण्यास आणि इतरांपर्यंत पोहोचवण्यास मदत करतात. आजच्या या चर्चेतून जर एक स्पष्टतेचा क्षण मिळाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणता विचार सर्वात जास्त भावला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, स्वतःला पुन्हा आठवण्याचा हा प्रवास एकत्र सुरू ठेवूया.